शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. भूमी आकाशला म्हणत असते की आकाश, हा जो काही पसारा केला आहेस ना तो येत्या 10 मिनिटामध्ये आवरायचा आहे आणि लवकर खाली यायचं आहे, नाहीतर बघ ब्रेकफास्ट करायला लवकर ये, असं म्हणून ती तिथून निघून जाते आणि म्हणते की लक्षात ठेवू, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. तेव्हा आकाश म्हणतो की हो बाई, तुझ्याशी साता जन्माची गाठ बांधली गेलेली आहे, काय करणार. त्यानंतर मग आता इथे आकाशला फोन येतो. इन्स्पेक्टर फोन करून सांगता की गौरव मानेला आम्ही पकडलं आहे आणि तो चौकशीला घेतला आहे. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की ठीक आहे सर, माझी काय तिथे मदत लागणार आहे का आणि मी येऊ शकतो का प्लीज तिथे. तेव्हा हे सगळं आता अभिजित ऐकत असतो. अभिजित ऐकत असताना आकाशला जरासा संशय येतो, म्हणून आकाश कोणतरी ऐकतंय म्हणून मागे वळून पाहतो, तर तिथे त्याला जरासा अभिजितसारखा शर्ट दिसतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इथे अभिजितला सगळं काही आठवतं. गौरव मानेने सगळं घरी स्वतःच्या अंगावर तर घेतलेलं असतं, पण मात्र आकाश गेल्यावर काही होणार नाही ना, हे सगळं त्याला आठवू लागतं. आणि आकाश तिथे उभा असतो. आकाश म्हणत असतो की तिथे नक्कीच कोणीतरी आहे. आणि त्यानंतर आकाश जेव्हा मागे वळून पाहतो त्याच वेळेला अभिजित तिथून पळ काढतो. आकाशच्या लक्षात आलेलं असतं की या सगळ्यामागे कदाचित अभिजितच असावा. नंतर मग रागिणी पेपर्स चेक करत असताना तो धावत धावत येतो. रागिणी म्हणते की अरे काय हे अभिजित, इतक्या धावत लहान मुलासारखा कशाला आलायस? तेव्हा तो म्हणतो की अगं आई, आता सगळं प्रॉब्लेम झाला आहे, तो गौरव माने पोलिसांना सापडला आहे आणि त्याची चौकशी सुरू झाली आहे. तेव्हा मग आता ती म्हणते की जर तो काही बोलला आणि आपलं नाव काढलंस आपण तर मेलोच समजायचं, पण त्याची फॅमिली आणि तो जिवंत राहणार नाही हे लक्षात ठेव. तेव्हा मग आता तो म्हणतो की नाही, बहुतेक तो आपलं नाव घेणार नाही, त्याला मी तसं सांगितलंच आहे आणि त्याला तशी सक्त वॉर्निंगच दिली होती आणि त्याला जास्तीचे पैसेही दिले होते. आकाश आता पोलीस स्टेशनला जायला तयार झाला आहे. तेव्हा मग आता हे ऐकून रागिनी खुश होऊन म्हणते की वा, जे काही झालं ते आपल्या पथ्यावरच पडणार आहे, कारण ऑफिसमध्ये फॉरेन डेलिगेट्स येत आहेत आणि तिथे समजा जर आकाश पोहोचला नाही तर सगळी मीटिंग मी हँडल करेन आणि त्यांना वाटेल की मीच कंपनीची मालकीण आहे. हे ऐकल्यानंतर आता पौर्णिमा रागवते. पौर्णिमा म्हणते की या बाईला स्वतःची काही पडली आहे की नाही, ही अशी कशी, आणि नेमकं याच वेळेला तिला कसं सुचतं स्वतःचा स्वार्थीपणा. मुलगा एवढा अडकायला चाललाय पण हिला मात्र कंपनीच्या मालकाचं पडलं आहे. खरंच ही ना बाई कशी आहे हे माझ्या नवऱ्याला कधी समजेल कोणास ठाऊक, हे फक्त स्वार्थी आहे, मुलाचा विचारच नाही. त्यानंतर भूमी इथे काकांना सांगत असते की हे बघा, इथे पुसताना ना तुम्ही ओला फडका वापरू नका, सुका घ्या, कारण काय आहे ना फर्निचर खराब होईल. त्यानंतर वर्तमानपत्रांची जुळवणी करत असते. आजी येते आणि म्हणते की काय गं भूमी, मी सांगितलेलं काम केलंस का तू? तेव्हा भूमी म्हणते की हो आजी, केलेलं आहे. काय ना तुमच्या वासराला वेचण्यासाठी बांधून ठेवलेलं आहे, ज्याला सांगितलं तसं काम केलं आहे, बघूया, तुम्ही काळजीच करू नका, त्याला अगदी बरोबर शिस्त लावते की नाही तेच बघा. आजी म्हणते की हो हो गं, तूच करू शकतेस हे माहीत होतं.
आणि आजी भूमीच्या हातामध्ये आता चाव्या देते आणि चाव्या दिल्यानंतर भूमी म्हणते की आजी हे सगळं काय आहे? तेव्हा आता आजी म्हणते की बाळा काय आहे ना की ह्या चाव्या आहेत तिजोरीच्या, त्याच्यामध्ये ना आपल्या चांदीचा तांबे आहे जो पाडव्यासाठी वापरतो आपण गुढीपाडव्याला गुढी उभारायला, तर तो चांदीचा तांब्या घे आणि सराफाकडे दे आणि कसं आहे ना पॉलिश करून आणावा लागतो म्हणून देते मी. हे ऐकल्यावरती आता आजीला तसं बोलताना पाहून भूमी म्हणायला लागते की आजी खरं तर हां तिजोरीच्या चाव्या आहेत, तुम्ही माझ्याकडे कशा देऊ शकताय? नाही म्हणजे गेले 3च दिवस झाले आहेत ना मी इथे नोकरीला लागली आहे, तुम्ही लगेच कशा देताय? तेव्हा आता आजी म्हणते की नाही असं कसं म्हणतेस तू बाळा, हे जे केस पिकले आहेत ना इतकी म्हातारी झालेली आहे, ते सगळे उन्हाळे पावसाळे पाहूनच म्हातारी झाली आहे, म्हणूनच मला कोण कसं आहे कोण आपला कोण परका आहे सगळं बरोबर समजतं बाळा, म्हणूनच ह्या सगळ्या चाव्या मी तुझ्याकडे दिल्या आहे, तुला ओळखलं आहे मी, तू कशी आहेस ते म्हणून तर दिले आहेत. हे ऐकून भूमीला आता खूपच डोळ्यात पाणी येऊ लागतं आणि आजी म्हणते की माझ्यावर बाळा तुझा ना पूर्ण विश्वास आहे तसाच माझाही तुझ्यावर आहे, म्हणूनच या चाव्या तू ठेव. तेव्हा भूमी म्हणत असते की आजी नको, खरं तर ना आम्हाला हे ऑकवर्ड वाटतंय थोडं, म्हणूनच या चाव्या तुम्हीच ठेवा. तेव्हा आता आजी म्हणू लागते की नाही भूमी बाळा हे बघ या चाव्या आहेत ना त्या तूच ठेव, कारण कसं आहे ना याच्या योग्य आहेस तू मला माहीत आहे, अशा चांदी सोन्यापेक्षा तू आम्हाला कितीतरी महत्त्वाची आहेस आणि त्याच्यापेक्षा तुझ्यावरून ही चांदी सोनं ओवाळून टाकलं तरी कमीच पडेल असं भूमीला आजी म्हणू लागते. तेव्हा आता आजीचं ते बोलणं ऐकून भूमीला खूपच भरून येतं आणि भूमी तिथून चावी घेऊन निघून जाते. त्याच वेळेला इथे पौर्णिमाने ऐकलेलं असतं. पौर्णिमा म्हणते की झालं, इकडे ती स्वार्थीबाई स्वतःचं सगळं करण्यामध्ये टपली आहे आणि इथे सगळ्या भूमीच्या हातामध्ये सगळ्या चाव्या किल्ल्या जात आहेत, काय करावं ना कळत नाही. पौर्णिमा आत्ताच्या या घडीला तुला काहीतरी प्लॅनिंग केलंच पाहिजे, काहीतरी केलंच पाहिजे जेणेकरून कुठलं तरी खिशात आपल्या चावी आली पाहिजे. त्यानंतर इथे गौरव मानेला आकाश भेटायला येतो आणि म्हणतो की आता खरं खरं सांग काय झालंय ते. तेव्हा गौरव माने म्हणतो की साहेब खरंच मी काही केलेलं नाही. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की तू भूमीची छेड काढलीस, तू खूप मोठं काम केलेलं आहेस. बरं आता एक काम कर, मी 2 बोटं सांगतोय, त्या 2 बोटांपैकी तुला एक बोट निवडावं लागेल, मग बघ आणि तुझ्यासाठी फायद्याचं असणार आहे ते, म्हणून हे कर. तेव्हा आता इथे आकाश ते बोलत असताना गौरव माने बोट चूज करत नाही, म्हणून मग पोलीस म्हणतात की काय सांगतोय कळत नाही का, कर बोट चूज दोघांपैकी एक. तेव्हा गौरव माने हा एक बोट निवडतो आणि त्यानंतर मग ते बोट निवडल्यावर आकाश म्हणतो की शिट, तुझ्या फायद्याचं नव्हतं हे, दुसरं बोट निवडलं असतंस तर कदाचित तुला सोडलं असतं, आता पहिलं बोट आहे तर तुला इथे 14 वर्ष सडावं लागेल. काय साहेब 14 वर्ष इथे तुरुंगवास आणि नंतर 5 लाख दंड, बरोबर की नाही? तेव्हा पोलीस म्हणतात की हो बरोबर बोलत आहेत ते, 14 वर्ष सक्त मजुरी आणि 5 लाख दंड. त्याच वेळेला मग आता आकाश म्हणतो की ठीक आहे, तू ही जी बोटं निवडलीस ना तू चुकीची निवडली आहेस आणि तुला काय वाटतंय की तुला जे काही करणार आहे ते मी मुद्दाम करतोय का नाही? आतापर्यंत तुला माझी पावर कळलीच असेल की मी काय करू शकतो ते. तू माझ्या बायकोला रंग लावलास आणि त्याचं आता तुला काय ते फेडावंच लागणार आहे.
आणि लक्षात ठेव, इतकी मोठी शिक्षा असेल ना की काय विचारूच नको. 7 वर्ष तुला कायदा आत टाकेल तर माझी ताकद वापरून पुढचे 7 वर्ष मी तुला आत टाकेन. तेव्हा मग आता गौरव माने घाबरतो. पोलीस म्हणू लागतात की हो, याला मजबूत शिक्षा होणार याची मी काही ती व्यवस्था करतो. मग आता आकाश म्हणतो की हे बघ, काही झालं ना. आकाश म्हणू लागतो की गौरव माने, तुला जे काही माहीत असेल ते व्यवस्थित सांग. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची ती म्हणजे की तू काय केलं नाहीस हे मला चांगलंच माहिती आहे. तुला फक्त ते सगळं करायला लावलं आहे, करता करविता काही दुसराच आहे. कारण भूमी माझ्या घराच्या होळीमध्ये होती, आमच्या घराची प्रायव्हेट होळी होती ती पार्टी. त्या पार्टीमध्ये तू आणि तुझे मित्र कसे आलात? तुम्ही तर दारू पण प्यायले नव्हते आणि मग हे सगळं कसं झालं हे सांग मला. गौरव मानेला आता आठवू लागतो की अभिजितने पैसे दिलेले असतात आणि तोंड बंद ठेवण्यासाठी जास्तीचे पैसे दिलेले असतात. आकाश म्हणतो की लवकर लवकर सांग काय झालं आहे ते, कारण कसं आहे ना, मला माहीत पडलं आहे तुझ्याकडून कोणी दुसरंच करून घेत आहे. आणि भूमीच्या तू बरोबर कशी रिसिप्ट ती तिथे ठेवलीस माझ्या खिशात आणि तुला कसं माहीत पडलं भूमी ती रिसिप्ट बघेल आणि त्यानंतर आमच्यात गैरसमज व्हावे असं तुला का वाटेल? मला खरं खरं काय ते सांग. आकाश आता जात असतो आणि म्हणतो की साहेब याला काय ते बघा, ह्याचं कुटुंब सडेल तेव्हाच याला कळेल. तितक्यातच आकाशला तो बोलतो की थांबा सर. नंतर इथे आकाश हा अभिजितकडे येतो आणि म्हणतो की बरं अभिजित, मला एक गोष्ट विचारायची, एक ॲडवाईस घ्यायची आहे. जर तुझ्यामध्ये आणि पौर्णिमामध्ये कोणी गैरसमज निर्माण करत असेल तर तू काय करशील? तेव्हा अभिजित म्हणतो की हे मी तुला कसं सांगू? तो घाम पुसून विचारू लागतो. तेव्हा आता पौर्णिमाला आकाश म्हणतो की तू ह्याला रुमाल नाही दिलास का? तेव्हा तो रुमाल काढून घाम पुसू लागतो. नंतर मग आता लगेच पुढे आकाश म्हणतो की मी सांगतो तू काय करशील ते. आता इथून पुढे आकाशला आठवू लागतं की कशा प्रकारे आकाशला म्हणजेच त्याच्या टुटूला अभिजितने बेल्टने मारलेलं असतं. आता आकाश स्वतःचा बेल्ट काढतो आणि तो आता अभिजितला मारायला सुरुवात करतो. नंतर इथे मानसी येऊन भूमीला मिठी मारते आणि भूमी म्हणते की काय गं म्हणू, काय झालं? तेव्हा मानसी म्हणते की अगं ताई, मला कळलंय आजीने तुला आज तिजोरीच्या चाव्या दिल्यात बरोबर ना? अगं तिजोरीच्या चाव्या तुला या 4 दिवसातच आजीने दिल्यात, म्हणजे तू आजीचा आत्मविश्वास किती लवकर संपादन केला आहेस. त्याच वेळेला आता इथे भूमी म्हणते की नाही बाळा, आत्मविश्वास नाही, त्या विश्वसनीय आहेत खरं तर. मग आता भूमीला ती म्हणते की नाही ताई, तू पण तशीच आहेत म्हणून त्यांनी तुला तिजोरीच्या चाव्या दिल्यात. आणि अगं खरं तर त्या माणसं ओळखायला चुकणार नाहीत, आपली माणसं आपल्याला बरोबर ओळखता येतात. भूमी म्हणते की आजीचं ठीक आहे पण मला आकाशचं कळत नाही, एका क्षणाला तो एकदा वाटतो तर दुसऱ्या क्षणाला वेगळा वाटतो. मला असं वाटतं की मी त्याला मैत्री देऊन चुकीचं केलं का, तर एका क्षणाला तो मला चांगला वाटतो. खरंच त्याचे पैलू वेगवेगळे आहेत, मला काही कळत नाही. असं वाटतंय की माझ्यासमोर आकाश आहे तो बरोबर आहे की माझ्या मागचा जो आकाश आहे तो बरोबर आहे.
खरंच काही कळायला मार्ग नाही असं भूमी आता मानसीला तिच्याबद्दल गैरसमज बोलून दाखवते आणि म्हणते की मी आकाशच्या बाबतीत खूपच कन्फ्यूज आहे. पुढच्या भागामध्ये आता आकाश हा अभिजितला मारत असताना तिथे अभिजितचा हात धरायला रागिनी येते आणि रागिनी त्याचा हात धरते आणि त्याचनंतर आता रागिनी विचारते की हे तू काय करत आहेस आणि ती आकाशकडे आता रागाने बघायला लागते. अभिजितने मात्र खूपच चोप खाल्लेला असतो. तर इथे भूमी ही वरतून पडायला जाणार तेव्हा आकाश तिला सावरतो आणि भूमी जी बॅग काढत असते ती बॅग आकाशच्या पायावर येऊन पडते आणि आकाश जोरात आई ग असं ओरडतो आणि त्याच वेळेला भूमी आता आकाशचा पाय बघू लागते. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.